Bharati Naad Vardicha, Bharati Naad Vardicha, Bharati Naad Vardicha.
सुरजा का आज रनिंग नाही होय, जा की रनिंग मार जा.
गुरिया, रनिंग मला माहिती आहे. ते पाखरू कुठं आहे तेवढं सांग तुझं.
आज कुठं या नाही लेका, ह्याच टायमिंगला येते रे.
सात वाजल्यात, खरोखर आलत ना?
आलत की भावा, ह्याच टायमिंगला आलत ते काल. सुरजा लेका जावा की रनिंग मारा जावा, तुम्ही कशा बसला इथे?
ए गुरिया, मला माहित आहे की रनिंग महत्वाचं आहे. तुझं पाखरू कुठं आहे तेवढं सांग.
आणि येते रे ह्याच टायमिंगला.
मग कुठं आहे? सात वाजल्यात, नाही जर आलं तर जित्ता काढतो तुला.
अरे ते माझं पाखरू आहे, तुम्हाला कशाला एवढं लागले? जावा की तुमचं तुम्ही रनिंग मारा जावा.
हे थापा लावालय, त्याच्या नादाला लागू नको, पळूया चल तिकडे.
सुरजा लेकाच्या जावा की रनिंग मारा जावा मर्दो.
ए मला माहिती आहे तुझं पाखरू आज बघून जाणार. आलंय काय?
नाही असू दे, तुमचं तुम्ही जावा की मर्दो.
ए.
हे चल की बाबा.
ए मला बघायचंच आहे ते किती गोरं पाखरू आहे. हे लई सांगायचं ना, अशी गोरी आहे तशी गोरी आहे, लगीनच करणार. तिला बघण्याचं जायत नाही, काय करणार कर.
ते काय सांगतोय, चल गप.
गोऱ्या इकडनंच येते ना वा?
होय होय, अजून कुठे दिसना बाबा. गेली कुठे गावना, शोधल्या बिगर रावना.
ओय अकरा वाजलं, चलूया घरला.
अरे थांब की, जावा तुमचं तुम्ही.
चल पुढं बघून आणतो मी तर. खरं आलती का खोटं काय माहिती.
अरे खरंच आलती, कसली हाय माहितीये.
गे बस, असू दे, चल आता.
बसून वैताग आला.
एक्सक्यूज मी, गावात अ, नवीन दिसताय वाटतं.
हा. हो, नवीन आली. काही काम होतं का?
कसं आहे माहित आहे, त्या पळशिने गावचं युवा नेतृत्व आहे आम्ही. काही मदत लागली तर सांगा. अहोरात्र एनी टाइम.
ओके.
ओ जरा थांबा.
काय झालं?
नमस्कार म्हणलं, आमच्या गावची रीत आहे.
आमच्या गावची ही रीत आहे.
Thank you.
Most welcome.
के के कोण आहे रे? सांगतो तुला, लय मोठा आयुष्य आहे जीव.
ए गुऱ्या, काय झालं? चल की. काय शेंगा खालास? हा.
कंस.
आणि त्याच्यावर पाणी पिलं असणार.
होय, तुला कसं कळालं?
आम्हाला कळा गांढऱ्या, जा.
हे, तुम्ही नेहमी येता इथे?
होय.
Good morning.
Good morning, good morning.
Bye.
ए गुऱ्या, काय बघालेस? गुऱ्या, काय बघालेस?
हा. हा, आज बी आलती ती.
हे इकडे कोण आलते?
ती ती
खरंच?
पनवती आहे तू, पनवती. तू नव्हतंच तर ती आलती.
खरं बोल सांगालोय.
खरंच आलती ती.
ते आम्ही नसल्यावर येते वय.
चालतंय, उद्या जीव गेला चालतंय, पण तिला बघितल्याशिवाय जायचं नाही.
होय, बघूयात.
उद्या बघूयाच कोण आहे ती.
अ फौजी,
कोण फौजी?
तुम्हीच हो भावी फौजी.
अच्छा अच्छा, भावी. बर बोला के के काय काम होतं?
कसं आहे, आपल्याला फिरवायला जमत नाही, डायरेक्ट मुद्द्यात हात घाल. काल कुठल्या पाखराला घेऊन फिरालतास?
तुझ्या कामाशी काम ठेव, कळलं का? माझ्या कामाकडे लक्ष देऊ नकोस.
घाबरलो घाबरलो.
हा हा
फौजी, अजून वर्दी यायची आहे.
हा
इतका माज बरा नव्हे. के के खेळ खल्लास. हे लक्षात ठेव, पाखराला मीच चिंधणार.
जा पुढं बघू.
सुरच्या लेखाच्या त्याला जित्ता काढला असता, पण कसा आहे, भरतीला केस चालत नाही रे अंगाव.
ए, आपलं आपलं काम कर, ते वाया गेलेलं आहे, चालू कर.
उद्या इकडनं देते ना?
होय.
येते का नाही रे?
सांग की त्या काय
हा, येणार आहे येणार आहे.
कुठं आहे?
मला सांगत जाय, माझी पाहुणे आहे ती, मीच वाट बघायला तिची. कुठे आहे? हे. होय दिसाले दिसाले.
हाय
देखळा आहे. हाय अशी वाटते, अशी वाटते. आली
नाही देखाच्या
आजी आहे ती, मसर चारल्या. चल आली वाटते.
येते का नाही रे?
इथे रे मला दिसलेली काल इथंच.
तिच्या नादात इथं सोलटून निघाला.
लय भाजाले.
कुठं मध्ये अडकलं?
आज जीव गेला चालतंय, पण तिला बघितल्याशिवाय जायचं नाही घरला. रे आली का रे?
नाही बाबा,
कसं तरी दिसायला येते आले.
ती आजी मसर राखाली. मगापासून तुम्हाला तीच दिसाल्या.
ती काय याय नाही. पाणी घेऊया.
होय, तूच पहिला घे.
हा काय आल्यासा नाही ती नाटी बघायची का? गुऱ्या मला सांग, आम्ही नसताना इथं नेमकं काय काय होतं रे?
मी त्या वड्यात नाही येतोय, इथं बसतोय, ती येती मला बघती, स्माईल देती, गुड मॉर्निंग म्हणते आणि निघून जाती.
हा हा देते बघते, स्माइल देते.
मग आम्ही झाल्यावर तिला काय होतंय?
रांडयाव पनवत यायचा तुम्ही.
थांबा. ए ऐका, लय मोठा कांड झालाय. भावा तू वड्यात नाही येतस नक्की?
येतोय होय दिसते
लगेच ती दिसती तुला. तू फेरत गावलस.
लग्नाच्या.
अबे लग्नाचा फेरा नसतोय तो, भूताचा फेरा असतो म्हणते काय ती. तुला सांबा माहितीये आपला?
माहिती आहे.
इथं खाली वड्याच्या पलीकडल्या बाजूचा तो, ते सगळं तोडलं माहितीये काय?
हा हा हा
आमच्या आजान सांगितलं, मंगी नावाची एक कनी पोरगी, ती लई खतऱ्या दिसायला, गोरी गोरी पान.
हा होय.
ती गोरी आहे. संपलं तुझा खेळ. अरे ती अशी पहिल्या पोरासनी हाय हॅलो गुड मॉर्निंग म्हणती, मग मानेवर बसती, अरे मर्डरच आहे.
हे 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 बा हे
अंगावर काटा आलाय, काय बी सांगू नको.
काटा. अरे आमचा आजा कनी कसा धोतार धरून पळत होता तुला काय माहिती आहे? तू गुऱ्या मेलस. इथं थांबाय नको, चला ऐक, कुठून निघूया पहिला गुऱ्या आणि तुझं तू बघ, लिंबू बिंबू उचलून टाक, आईला सांग.
ते काय इथे पळायला मी जातो तिकडे.
हे, तसं काय नसते, तुम्हाला ती गावातली दिसली असती की.
हे पहिल्या दिवशी तिने हाय म्हटलं, दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग, इथंच येतोस का विचारलं.
होय हे होय आणि
आता बघ की गावात नाही दिसली तर तुला बाबा पळत नाही.
हे ग बाबा जातो मी. आईला कुठे गेली मंगी? सुरच्याला एखादं काय बी सांगते, मंगी का बिंगी, इथे मंगी तिचा फुगाच करून टाकतो. मंगी
ओ मिस्टर, ओ मंगी, म्हणजे इथं काहीतरी आहे.
सुरजाला म्हणजे सुरजाला
दाद्या.
सुरजा मंगी
काय तुला गोबरा मंकीचं काय
मंगी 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 ना
काय?
मंगी
हा कुठं कोण मंकी?
हा
चल बघू कुठं आहे? काय कुठं आहे?
इथं होती रे
काय इथं काय
मंगी, इथं होती. आता पाहिलं काय करू?
तुला कोण दिसत आलंय?
इथं होती.
ए गुरिया, अरे गुरिया ऐक की. उफ, याला झोपत वाट लावली. मंगी कुठं झाले वाटते.
अपना बना रे पिया, अपना बना रे पिया.
डुचके, टावेल कुठं आहे?
हा हॅलो.
ए डुचके,
काय दाद्या? अय्या दादा, लय भारी स्टाईल झाली, तुझ्यावर लय भारी दिसणार आहे. अय्या.
फॅशनचा तर.
सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान, विश्राम.
गुरिया, ओय गुरिया, चल की लेकाच्या, उठलास का नाहीस?
नाही बाबा, मी का पळायचं?
का रे?
नाही बाबा, नाही.
अरे चल.
ते मंगीचं भूत का गावात असते,
हा.
मी काय येत नाही बाबा.
अरे मी आहे, चल की सांगेल.
नाही बाबा, जावा तुमची तुम्ही.
अरे आत कुठं चाललंस? चल. ए गुरिया, चल की. अरे ब्यालास काय? चल. अरे ती मंगी काय करते? चल की, मी आहे.
नाही बाबा.
बायकांसारखं भ्यालस काय? ए, अरे चल की, चल. अरे हा, चल चल लवकर, मी बघतो, चल.
मंगी
अरे चल, मंगीला मी बघतो काय करायचं. चल तू.
काल गावात असते.
चल रे गुरिया.
आज काय करणार नाही मी मामा
अरे मी आहे, मंगीला बघतो, चल. नाट्य.
नाही मी.
चल, मी बघतो मंगीला काय बघायचं, चल.